प्रत्येक नवीन दिवस ही एक संधी असते, संधी नव्या सुरुवातीची. जीवनात संकट येणारच, अडचणी येणारच, पण त्यांच्यावर मात करण्यासाठी स्वामी समर्थ आपल्याला एक महत्त्वाचं शस्त्र देतात, ती म्हणजे श्रद्धा आणि आत्मविश्वास. संकट आपल्याला पुढे जाण्याचा मार्ग दाखवतात. स्वामी म्हणतात, कष्ट करा, धीर सोडू नका. आपण जीवनात कितीही अडचणींमध्ये असलो तरी त्या अडचणी आपल्याला घाबरवू नयेत. संघर्ष हा यशाकडे नेणारा एक मार्ग असतो. जेव्हा आपण मनाच्या शांततेने अडचणींचा सामना करतो तेव्हा आपल्याला योग्य निर्णय घेता येतो. धैर्य हेच खरं यशाचं गमक आहे. ज्याला धैर्य आहे त्याला कधीही हार मानावी लागणार नाही. धैर्य आणि भक्ती या दोन गोष्टींनीच माणूस असाधारण गोष्टी साध्य करू शकतो असं स्वामी शिकवतात. त्यांच्या भक्तीत नतमस्तक होऊन आपण आपली आत्मशक्ती जागृत करतो तेव्हा आपल्याला जीवनातील मार्ग स्पष्टपणे दिसायला लागतो. आपली भक्ती आणि कष्ट या दोन गोष्टी आपल्याला यशाच्या उंच शिखरावर पोहोचवू शकतात, पण त्यासाठी श्रद्धा ही महत्त्वाची आहे. यश मिळवायचं असेल तर कष्टाशिवाय दुसरा कोणताही मार्ग नाही असं स्वामी समर्थ सांगतात. कष्ट करणं हीच भक्ती आहे, पण जेव्हा प्रामाणिकपणे, निष्ठेने आणि श्रद्धेने काम करतो तेव्हा स्वामी समर्थांची कृपा आपल्यावर होते आणि मग यश हा फक्त संघर्षाचा नाही तर श्रद्धेचा परिणामही असतो. स्वामी समर्थांच्या शिकवणीमध्ये परोपकारांचं महत्त्व खूप मोठं आहे. आपण एकमेकांची मदत केली, सेवा केली तर तीच खरी भक्ती ठरते. सर्वांमध्ये परमेश्वर आहे या विचाराने आपल्या जगण्याचं खऱ्या अर्थाने महत्त्व कळतं. स्वामी समर्थ म्हणतात की ज्या समाजासाठी तुम्ही काम करता तिथे तुमचं यश असतं. स्वामी समर्थांची शिकवण आपल्याला संपूर्ण जीवनाची दिशा दाखवते. त्यांच्या कृपेने जीवनातली सगळी अडचणं दूर होतात, पण आपल्या धैर्याने, श्रद्धेने आणि मेहनतीने तो मार्ग स्वीकारावा लागतो. जीवनातील यश आणि शांती ही फक्त बाहेरून मिळत नाही, तर ती स्वामी समर्थांच्या भक्तीतून मिळते. स्वामी समर्थांच्या शिकवणींवर चालून आपण जीवनात यशस्वी होऊ शकतो. भक्ती, मेहनत आणि श्रद्धा यांचं त्रिसूत्री जीवनाला शांती, आनंद आणि परिपूर्णता देते. स्वामी समर्थ महाराज की जय.